आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
इकडे अप्पांना आणि बाकीच्यांना सरप्राईज द्यायची सगळी तयारी झाली होती. आता सगळे फक्त त्यांच्या येण्याची वाट बघत होते. काही वेळातच बाहेर गाडीचा हॉर्न ऐकू आला. तसं सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. पण तो आनंद त्यांना काही वेळासाठी तरी लपवावा लागणार होता. सांभाळून रे. संपत काका आणि मन्या दोघेही अप्पांना खाली उतरवत होते. दोघांनीही आधार देत त्यांना घरात आणलं. अप्पांना पाहता सगळे त्यांच्या जवळ जमा झाले. त्यांना सोफ्यावर बसवण्यात आलं. संपत काकांनी जेव्हा सूर्याला पाहिलं तेव्हा त्यांचा स्वतःवरचा ताबा सुटला. ते लगेच त्याच्याजवळ गेले आणि त्याला मिठी मारली.
कसा आहेस लेकरा? अरे कुठे लागलं तर नाही नव तुला?
अजय आणि ताराला थोड्या वेळासाठी सत्यजितने आतच थांबायला सांगितलं होतं, त्यामुळे ते काही बाहेर आले नव्हते. अरे संपत, असं काय विचारतोय तू? काय झालं होतं?
नाही ते अक्का, मी सगळं सांगतो, पण आधी अप्पांना जरा आराम करू दे. अप्पा, ठीक आहात ना तुम्ही? काही त्रास तर होत नाहीये ना? हो, आता ठीक आहे, फक्त डोकं अजूनही खूप दुखतंय. आराम केला की थोडं बरं वाटेल. अप्पा, तुम्ही तुमच्या रूम मध्ये जा. तुमची डोकेदुखी एका मिनिटात पळून जाते की नाही ते बघा.
तसं सगळ्यांनी रागात शिवाकडे पाहिलं, कारण माई अप्पांच्याच रूम मध्ये होत्या आणि हे त्यांच्यासाठी सरप्राईज होतं.
का रूम मध्ये काय तू झेंडू बामचा स्प्रे मारलायस?
अप्पा म्हणाले.
नाही हो अप्पा, तुमची तब्येत ठीक नाहीये ना, मग आराम केल्यावर डोकं आपोआप उतरेल असं म्हणायचं होतं मला. आराम तर मी करेनच, पण आधी मला हे सांगा की हे सगळं कोणाचं काम होतं? अरे असं काय बघताय एकमेकांकडे? आपलं शेत कोणी जाळलंय याबद्दल विचारतोय मी.
अप्पा, अजून तरी काही कळलं नाहीये, पण कळेल लवकरच.
सत्यजितला मृत्युंजयबद्दल लगेच काही सांगायचं नव्हतं. सध्या त्यांच्यासाठी माईला भेटणं जास्त गरजेचं होतं.
अप्पा, तुम्ही या सगळ्याचा विचार नका करू, ते आम्ही बघून घेतो. तुम्ही फक्त तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या. सूर्या, अरे अप्पांची चेअर आण.
शिवा म्हणाला. तसं सूर्या जाऊन चेअर घेऊन आला. सत्यजित आणि शिवाने त्यांना चेअरवर बसवलं आणि त्यांच्या रूम पर्यंत आणलं. अक्का, काका, तुम्ही पण अप्पांच्या रूम मध्ये चला.
दुर्वा, अगं आता आम्ही कशाला यायचं, करू दे की त्याला आराम. तुमच्या सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे, तेच दाखवायचंय. चल ना ग अक्का.
सूर्या अक्का साहेबांचा हात पकडून त्यांना जबरदस्तीने तिकडे नेऊ लागला.
काय हाय ग सुनबाई?
तुम्हीच जाऊन बघा. दुर्वा, संपत काका आणि मन्या सगळे अप्पांच्या खोलीकडे गेले.
अप्पा, आता डोअर ओपन करा. गधड्या शिवा, मी खुर्चीत बसलोय, दिसत नाहीये तुला? अप्पा करा ना प्लीज, आतमध्ये तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. आता कसलं सरप्राईज देताय तुम्ही मला? अप्पा तुम्ही दार तर उघडा, तुम्हाला सरप्राईज खूप आवडेल. अरे गंगा, उघड बाबा दार, काय हाय ते तर बघू दे.
अप्पांनी सुस्कारा सोडला आणि थोडं पुढे झुकून हाताने दरवाजा लोटला. दरवाजा उघडताच त्यांना खिडकीजवळ एक आकृती पाठमोरी उभी दिसली. तसे त्यांच्या कपाळावर किंचित आठ्या पसरल्या.
आता ही बाई कोण आणि गंगाच्या खोलीत काय करतेय?
पण जसं माईच्या कानावर अप्पा आणि अक्कासाहेबांचा आवाज पडला तशा त्या मागे वळाल्या. त्या मागे वळताच अप्पा, अक्कासाहेब, संपत काका आणि मन्या चौघांनाही आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसला. मन्याने पण माईंचा फोटो पाहिला होता. चेहरेपट्टी अजूनही तशी होती, फक्त केस आता थोडे पांढरे झाले होते. त्यामुळे त्या माईच आहेत हे कोणीही सहज ओळखू शकत होतं.
अप्पांचे एक्सप्रेशन्स मात्र बघण्यासारखे झाले होते. त्यांचा त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. श्वास प्रचंड वाढले होते. हात आपोआप थरथरायला लागले होते. आपण जागेपणी स्वप्न बघतोय की काय असं त्यांना वाटू लागलं. माईंची अवस्था पण काही वेगळी नव्हती. इतक्या वर्षांनी आपल्या नवऱ्याला समोर बघून त्या भावनाविवश झाल्या. त्यात सत्यजितकडून त्यांना अप्पांच्या पॅरालिसिस बद्दल समजलं होतं. तेव्हापासून अप्पांना बघण्याची ओढ अजून वाटली होती. एकेकाळी पाटील घराण्याचा वाघ असणाऱ्या आपल्या नवऱ्याला असं व्हीलचेअरवर बसलेलं बघून त्यांचा जीव जळत होता.
जानकी,
अप्पांच्या तोंडून उद्गार निघाले. तसं माईंच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू सुरू झाले. तब्बल 20-22 वर्षानंतर त्यांनी हा आवाज ऐकला होता. अप्पांच्या तोंडून जानकी हाक ऐकून माई भूतकाळात जाऊन पोहोचल्या. तो दिवस आजही त्यांच्या डोळ्यांसमोर जसाच्या तसा उभा राहिला, ज्या दिवशी अप्पा कामानिमित्त बाहेरगावी जाणार होते. फ्लॅशबॅक.
जानकी, ए जानकी.
अहो जरा हळू बोला की, शिव आत्ताच झोपलाय.
सॉरी सॉरी, ऐक ना, मी आज साताऱ्याला जातोय, प्लीज माझी बॅग भरून ठेवशील?
साताऱ्याला? ते आणि कशाला? कालच तर पुण्याहून आलात की तुम्ही, आणि आज पुन्हा जाताय?
अगं संपतचा कारखाना डबघाईला आलाय, तो वाचवायला हवा. त्याच कामाच्या संदर्भात जातोय साताऱ्याला. उद्या संध्याकाळपर्यंत परत येईन मी.
ठीक आहे, ठेवते भरून बॅग. पण का कुणास ठाऊक त्यांना एक वेगळीच अस्वस्थता जाणवत होती. काहीतरी हातातून निसटून जातंय असं सारखं सारखं वाटत होतं. त्यांनी शिवाला सकाळपासून एका सेकंदासाठी सुद्धा एकटं सोडलं नव्हतं. त्यांच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता बघून अप्पा त्यांच्या जवळ आले.
जानकी, आजकाल मी खरंच घरात खूप कमी वेळ असतो. मुलांसोबत आणि तुझ्यासोबत घालवायला मला वेळच मिळत नाही. आणि हे मला पण कळतंय ग, पण काय करू, नाईलाज आहे माझा. अशा अडचणीच्या वेळी मी संपतला एकटं सोडू शकत नाही. चुलत का असेना पण भाऊ आहे तो माझा.
तसं नाही हो, तुम्ही संपत भाऊजींना मदत करताय म्हणून मला वाईट वाटत नाहीये, पण का कुणास ठाऊक काही दिवसांपासून खूप अस्वस्थ वाटतंय. एक हुरहुर जाणवते.
शिव आजारी होता ना, त्यामुळे तुला असं वाटत असावं. काळजी नको करूस. अगं लहान मुलांना सर्दी वगैरे होणं अगदी कॉमन आहे. आणि आजारी असून पण 2 मिनिटं सुद्धा शांत बसायचा नसतं त्याला. जागा असला की अख्ख्या घरभर रांगत फिरतो.
हो ना, जरा जास्त जागाव आहे. कुणावर गेलाय काय माहित.
सत्तू कुठे गेलाय?
तो गेलाय आत्यांसोबत मळ्यात. काय त्याला सगळ्या गोष्टी शिकायचा वेड लागलाय काय माहित. अजून 4 वर्षांचा पण नाही झालाय आणि त्याला आत्ताच ट्रॅक्टर चालवून बघायचंय. आत्यांसोबत जाण्यासाठी सकाळपासून रडत होता. मग म्हटलं जा बाबा एकदाचा. पण हे ऐकून अप्पांचे ओठ रुंदावले, कारण सत्यजित पूर्णपणे त्यांच्यावर गेला होता. ते पण लहानपणापासूनच खूप चंचल होते. हसायला काय झालंय?
काय नाही, सत्या मोठेपणी माझ्यासारखाच होणार आहे बघ.
आणि हे असं कशावरून वाटतंय तुम्हाला?
अगं कशावरून म्हणजे काय, त्याच्या वागण्यावरून. बघितलंस कशी प्रत्येक गोष्ट शिकण्याची आवड आहे त्याला. त्याच्या वयाच्या मानाने खूप हुशार आहे तो, अगदी माझ्यासारखा.
अच्छा, म्हणजे तुम्ही हुशार आणि मी ढ असं म्हणायचंय का तुम्हाला?
नाही ग, तू तर माझ्यापेक्षा हुशार आहेस, म्हणून तर लग्न केलंय ना तुझ्याशी. हे शिवा, हे बघ उठ, मी आलोय.
अप्पा झोपेतच शिवाचे गाल ओढत म्हणाले. शिवा लहानपणी एकदम गोंडस होता. भोपळ्यासारखा गब्बू, गोरा गोमटा, गोबरे गाल आणि त्याच्या त्या बाललीला. त्याच्यात सर्वांना नटखट कान्हाच दिसायचा.
अहो झोपू द्या ना त्याला, उठला की माझं सगळं काम बंद करतो तो. अप्पांनी त्याचे गाल ओढले तशी त्याने पुन्हा चुळबुळ करायला सुरुवात केली. झोपमोड झाल्यामुळे त्याने डायरेक्ट भोंगाच पसरला. तसं माईने चिडून अप्पांकडे पाहिलं. त्यांचा रागीट चेहरा बघून ते चुपचाप काहीही न बोलता खोलीच्या बाहेर निघून गेले. बाप तसा बेटा, दोघेही निर्लज्ज आहेत. आणि म्हणे सत्यजित माझ्यावर गेला, माझा सत्या असा अजिबात नाही. माई वैतागून म्हणाल्या आणि त्यांनी रडणाऱ्या शिवाला जवळ घेतलं. शेवटी तो रडायचं काही थांबेना हे बघून त्यांनी त्याला उचलून जवळ घेतलं आणि शिरा करून त्याला खाऊ घातला. तेव्हा कुठे तो पुन्हा खेळायला लागला. दुपारनंतर अप्पा कामानिमित्त साताऱ्याला निघून गेले. गाडीत बसल्यानंतरचा तो शेवटचा निरोप अजूनही दोघांना जसाच्या तसा आठवत होता. Flashback over. त्या निरोपानंतर आज ते दोघे समोरासमोर उभे होते आणि आजही तिथेच उभे होते जिथे एकमेकांना सोडून गेले होते. आजही तितकीच ओढ आणि तितकीच काळजी होती. बदललं होतं ते फक्त वय आणि परिस्थिती. जानकी, अक्कासाहेबांच्या आवाजाने दोघेही भानावर आले. अरे सत्या, अरे ही तर जानकी हाय, तुमची आई. हो आत्या, मी जानकी, तुमची सून, असं म्हणत त्या अक्कासाहेबांच्या पायाशी झुकल्या. अक्कासाहेबांनी त्यांना अर्ध्यातच रोखलं आणि लगेच मिठी मारली. सुनेला छातीशी कवटाळून अक्कासाहेब धाय मोकलून रडू लागल्या.
वहिनी जिवंत हाय? हो काका, माई जिवंत आहे.
अगं माझी बाय, कुठे होतीस तू इतके दिस? आणि जिवंतच होतीस तर घरला का आली नाहीस? मला पण यायचं होतं आत्या, पण नाही येऊ शकले.
अक्कासाहेब आणि जानकी दोघींमध्ये सासू सुनेपेक्षा आई आणि मुलीचं नातं जास्त होतं. अक्कासाहेबांनी कधीच त्यांना सून म्हणून वागवलं नव्हतं आणि जानकी पण कधीच सासू म्हणून त्यांच्याशी वागल्या नव्हत्या. त्यामुळे दोघींमध्ये जिव्हाळ्याचं नातं होतं.
अक्का, तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, पण आता नाही. आता अप्पा आणि माईला एकांताची गरज आहे. चल, आपण बाहेर जाऊ.
सर्वजण त्या दोघांकडे बघून एक एक करत बाहेर निघून गेले. सगळ्यात शेवटी सत्यजित उरला होता. सध्या तो किती आनंदात होता हे तो शब्दात सुद्धा सांगू शकत नव्हता.
अप्पा, आता तुम्हाला माईचा फोटो हातात घेऊन रडायची गरज नाही. आज तुम्ही माईला जवळ घेऊन मनसोक्त रडू शकता.
सत्यजित खाली झुकून अप्पांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला आणि स्वतःच्या हाताने दरवाजा बंद करून घेत निघून गेला. आता त्या खोलीत फक्त ते दोघे होते आणि होती एक भयान शांतता. साधी एक पिन टाकली तरी आवाज येईल इतकी. अहो
जानकी, तू तू खरंच जिवंत आहेस?
हो, मी जिवंत आहे. तुमची जानकी जिवंत आहे, असं म्हणत माई लगेच पुढे झाल्या. त्यांनी अप्पांच्या गळ्यात हात गुंफले. त्यांनी पण लगेच त्यांना करकचून मिठीत घेतलं. काय नव्हतं त्या मिठीत. ओढ, काळजी, अस्वस्थता, हुरहुर, प्रेम, विरह आणि इतकी वर्ष दूर राहिल्याचं दुःख, अगदी सगळं काही होतं.
कुठे होतीस तू आणि का गेलीस मला सोडून? तुझ्याशिवाय मी एक एक दिवस कसा काढलाय माहितीये तुला? रोज दोष द्यायचो स्वतःला की त्या दिवशी मी तुला सोडून गेलो नसतो तर आज तू माझ्यासोबत असतीस. आपली मुलं आई विना वाढली नसती. माझी लेकरं माई माई करत रडत रडत मोठी झाली नसती. कुठे होतीस तू जानकी, कुठे होतीस?
अप्पा त्यांना मिठी मारून स्वतःच्या भावना व्यक्त करत बडबडत होते. डोळ्यांतून येणाऱ्या अश्रूंना आज ते स्वतः सुद्धा अडवू शकत नव्हते. माईला तर काही बोलायचंच नव्हतं, कारण त्या फक्त त्यांची मिठी अनुभवत होत्या. ज्या क्षणाची इतक्या आतुरतेने त्या वाट बघत होत्या, फायनली आज तो क्षण त्यांच्या आयुष्यात पुन्हा आला होता. आता मी आले ना परत, आता कुठेही जाणार नाही, ना तुम्हाला सोडून ना आपल्या लेकरांना सोडून. आता आपण सगळे सोबत राहू.
अगं पण होतीस कुठे तू इतके वर्ष? आणि तू जर जिवंत आहेस तर त्या अपघातात कोण गेलं?
त्या अपघातात कोण गेलं मला माहीत नाही. मला फक्त इतकं आठवतंय की माझ्या गाडीचा अपघात झाला आणि त्यात माझ्या डोक्याला मार लागून मी बेशुद्ध झाले. त्यानंतर माझे डोळे उघडले तेव्हा मी एका अंधाऱ्या खोलीत होते. तेव्हापासून तिथेच होते. त्या दिवसापासून ते आतापर्यंत मधली सगळी वर्ष मी त्या अंधारातच काढलेत. पण आपल्या मुलांनी मला शोधून काढलं, म्हणून मी आज डोळे भरून तुम्हाला पाहू शकते.
अंधाऱ्या खोलीत? पण तू तिथे कशी गेलीस? कोण घेऊन गेलं तुला तिथे?
मृत्युंजय, मृत्युंजय शिर्के पाटील.
मृत्युंजय? तो जिवंत आहे? पण तो तर मेला होता ना?
नाही, तो मेला नाही, तो जिवंत आहे. सूड उगवत होता तो तुमच्यावर, आणि म्हणून त्याने मला इतकी वर्ष कैद करून ठेवलं. आपल्या बायकोच्या आणि बहिणीच्या जाण्याने वेडापिसा झालाय तो माणूस. तुमच्यावरचा सूड उगवण्यासाठी तो अगदी कोणत्याही थराला जाऊ शकतो. मृत्युंजयचा चेहरा आठवून माईंच्या अंगावर सरसरून काटा आला. ते दिवस त्यांना अगदी स्वप्नातही आठवायचे नव्हते, पण त्यांच्या आयुष्यातली ती वर्ष ते आता मरेपर्यंत कधीही विसरणार नव्हत्या.
जानकी, त्याने तुझ्यासोबत काही केलं तर नाही ना?
नाही, तुम्ही समजताय तसं त्याने माझ्यासोबत काहीही केलेलं नाही. त्याला फक्त आपल्या दोघांना दूर ठेवायचं होतं. जसा त्याचा संसार मोडला गेला तसाच त्याला आपला संसार मोडायचा होता. जसा त्याचा वंश संपला तसाच तो आपल्या मुलांना मारून आपला वंश संपवणार होता. पण अंबाबाईची कृपाच म्हणायची की आपल्या मुलांनी धीराने त्याचा सामना केला, म्हणून मी आज तुमच्या समोर जिवंत उभी आहे. माईंनी उत्तर दिलं. तसं अप्पांनी डोळे बंद करत इतका वेळ दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला.